श्रीपादराजम शरणम शरण प्रपत्ती श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे पिठिकापुरम शेत्री पोहोचण्याचे विधान ग्रंथाचे वैशिष्ट्य मी लिहिला श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत ग्रंथ थोडे दिवस श्रीपाद प्रभूंच्या मामांच्या घरी होता त्यानंतर त्या संस्कृत ग्रंथाचा तेलगू भाषेत अनुवाद करण्यात आला तेलगू भाषेत भाषांतर झाल्यावर मूळ संस्कृत ग्रंथ अदृश्य झाला गंधर्वांनी तो श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थानी नेऊन जमिनीत खोलवर पुरून ठेवला त्याचे सिद्धयोगद्वारा पठन होत आहे मी रचलेले त्यांना वाचून दाखवले ऐकण्यास आलेले पाच भक्त ते श्रवण करून धन्य झाले मी पंडित नाही त्यामुळे कोणता अध्याय वाचला असता काय फळ मिळेल ते सांगू शकत नाही श्री बापनाचार्युलूंच्या तेहतीसाव्या पिढीच्या कालखंडात या ग्रंथाची तेलुगू भाषेतील प्रत उदयास आणला त्यांनी श्रीपाद प्रभूंच्या जन्मस्थळी जाऊन महासंस्थानाच्या पवित्र परिसरात पारायण करून हा ग्रंथ प्रभूंच्या चरणी अर्पण करावा या गाथाचे पारायण चालू असताना पारायण करणाऱ्या भाग्यवान भक्त्यास गाणकापूर क्षेत्रातून पाठवलेला प्रसाद मिळेल तो प्रसाद आणून देणारी व्यक्ती बापना चारुंच्या तेहतीसाव्या पिढीतील असेल हे तेजुमय स्वरूपात दर्शन देणाऱ्या श्रीपाद प्रभूंचे दिव्य वचन आहे श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो